विभाग संघटक म्हणून केले होते. त्याच्यानंतर त्यांच्या बाजूला बसलेले लक्ष्मण गायकवाड साहेब यांच्याकडे सुद्धा उपचिटणीस, राज्य उपचिटणीस पद होतं मराठी कामगार सेनेचं. त्याच्यानंतर बाजूला श्रीमंतभाऊ टेंगळे बसलेत, त्यांची नुकतीच नियुक्ती झाली होती महाराष्ट्र राज्य उपचिटणीस पदी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी अंकुश साठे बसलेत. अंकुश साठे हे गेली 20 वर्षापासून साहेबांसोबत असल्यामुळं, भारतीय विद्यार्थी सेनेपासून काम करत असल्यामुळे तोही माझा चांगला मित्र आहे आणि आम्ही सोबत सहकारी म्हणून काम करतो. ही सगळी नियुक्ती राजसाहेबांच्या आदेशानेच झाली होती, कारण ती संघटना ही राजसाहेबांच्या आदेशानेच संलग्न केली होती. परंतु ज्या वेळेला पक्षाचा काय प्रोटोकॉल जो असतो तो आम्हाला माहिती आहे. हा प्रोटोकॉल महेश जाधवलाही माहित होता, मी तर म्हणेन जास्तच माहित होता. परंतु इतक्या आपण 20 वर्षापूर्वी आपण काय होतो, मी सुद्धा काही नव्हतो 20 वर्षापूर्वी, परंतु माझ्या आयुष्यामध्ये स्वाभिमान आणि आत्मविश्वास भरण्याचं काम माननीय राजसाहेब ठाकरेंनी केलंय. ठाकरे.